मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी छोटीशी रांगोळी काढली, त्याच्यानंतर डाळ काढून घेतली, पुरणपोळी होते आज करायला. आणि डाळीचं आमटीचं वाटण काढून घेतलं. त्याच्यानंतर इकडं मिक्सरच्या भांड्यामध्ये बडीशेप आणि सुंठ बारीक करून घेतली होती. त्याच्यानंतर मग डाळ कुकरला लावून घेतली आणि डाळ शिजवून झाल्यानंतर कढईत ठेवली. इकडे एका साईडला गुळवणी हे होत आहे आणि नंतर मग मिरचीचं वाटण आणि कांदा वगैरे भजीसाठी चिरून ठेवला होता. तर म्हटलं आमटी पण फोडणीला टाकावी, कारण आज खूप गडबड असते ना सकाळी सकाळी. तर मग आमटीची तयारी करत होते. त्यासाठी मी थोडंसं कढईत तेल घेतलं आणि कढीपत्ता टाकला. त्याच्यानंतर मग इकडं एका साईडला गुळवणी ठेवली होती गॅसवर, कारण जेवढं फास्ट उरकेल तेवढं. आणि इकडं मगाशी जे वाटण घेतलं होतं, खोबरं, कांदा, लसूण वगैरे, त्याचं बारीक मिक्सरमधनं करून हे पेस्ट केली आणि ती मंद आचेवर चांगली परतून घ्यायची, म्हणजे आमटीला चांगली टेस्ट येते. जोपर्यंत कांद्याचा आणि लसणाचा वास पूर्णपणे जात नाही तोपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर मग इकडं पुरण रेडी झालं होतं. तर म्हटलं पुरण बारीक करून घ्यावं. मी पुरणाच्या चाळणीनेच करते, काही काही जण पुरण यंत्र पण यूज करतात. त्याच्यानंतर एका साईडला आमटी टाकली होती. त्याच्यानंतर मग पेस्ट परतून झाल्यानंतर इथं घरचा तिखट मसाला टाकला, कारण आम्ही कटाची आमटी तिखट मसालाच यूज करतो. साठवणीतला, वर्षभराच्या साठवणीतला जो मसाला असतो ना तोच यूज करतो, हिरवी मिरची नाही करत. त्यामुळं मग तो टाकला आणि परतून घेतला. त्याच्यानंतर हे चांगलं जोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. आज संक्रांत असल्यामुळं सगळी कामं मला एकटीलाच करणार होते, त्यामुळं जेवढं पटपट मला करता येईल तेवढं मी करायचा प्रयत्न करत होते. आणि इकडे ही डाळ जी आपण पुरणातली राहिलेली असते ना थोडीशी बाजूला ठेवली होती, ती मिक्सरमधनं काढली, बारीक करून घेतली आणि ती टाकली. आणि त्याच्यानंतर मी एका साईडला गरम पाणी करायला ठेवलं होतं, कारण डायरेक्ट गार पाणी टाकत नाहीत ना, त्यामुळे प्रोसेस थांबते जी काय होत असते ती. त्यामुळं मग मी इकडं गरम पाणी ठेवलं होतं उकळायला, आमटीमध्ये टाकायला, जी काही पातळ आपल्याला करायची असते ना त्याच्यानुसार. तर आणि त्याच्यानंतर मग मिक्सरमध्ये राहिलेलं जे असतं ना थोडंसं राहतंच, काही ना काही उरतंच, तर त्याच्यात थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि ते पण पाणी टाकलं.
आणि हलवं चांगलं ढवळून घेतलं. त्याच्यानंतर मग आज संक्रांतीला जायचं होतं, थोडीफार तयारी झाली होती, वौसायला जायचं होतं, थोडीफार तयारी झाली होती, पण थोडीफार किती जरी उरकलं तरी काही नाही काही राहतच. त्यामुळंच माझं चाललं की पटकन स्वयंपाक उरकून नैवेद्य वगैरे दाखवून जावं. बायका पण रेडी होत आहेत, तर माझं उरकते का नाही असं मला वाटत होतं. त्याच्यानंतर पाणी टाकून घेतलं आणि चांगली उकळी येऊन द्यायची, जी काय जेवढी काय आपल्याला पाहिजे ते. इथं स्वानंदी पुरण तिला खूप आवडतं, त्यामुळे पुरण घेऊन बसली होती. तोपर्यंत आमटीला उकळी आली. इकडं मी पुरण बारीक वाटून घेतलं होतं आणि त्यातलंच तिला थोडंसं दिलं, कारण तिच्यासाठी मी पुरण एक्स्ट्राचं करून ठेवते, तिला खूप आवडतं. त्याच्यानंतर इकडं भांडी बघा किती पडलीत ही भांडी. आणि इकडं भज्याचं वाटण करून ठेवलं होतं, भज्याचं पीठ मळून ठेवलं होतं. नंतर एक पोळ्या घेतल्या करायला, पोळ्या पटपट उरकून घेतल्यानंतर मग आलं की वौसण आलं की डायरेक्ट जेवण करायचं. तोपर्यंत मिस्टर नैवेद्य वगैरे दाखवतीलच, खणाला पण आम्ही दाखवतो. आणि नंतर मग मी तसंच खाली जाणार होते रेडी होऊन. तर मग इथं पटपट पटपट पोळ्या करून घेतल्या, जेवढ्या काही लागणार होत्या आतासाठी जेवणापुरत्या तेवढ्याच करून घेतल्या. त्याच्यानंतर इकडं तळण काढून घेतलं, एका साईडला भजी करायला घेतले. तर इकडं मी एकीकडे सगळा स्वयंपाक पुरणाचा रेडी झाला होता, तर तो काढून घेतला. भजी वगैरे आमटी एका साईडला, तळण आणि पोळ्या होत्या. त्याच्यानंतर म्हटलं की सगळी तयारी करावी आणि खाली ओसायलासाठी जायचं होतं, तर मग मी करून घेतली. आणि ते आजच्यानंतर मी विड्याचं सामान ऑलरेडी कालच काढून ठेवलं होतं, ते घेतलं, कारण तिथं गेल्यानंतर गडबड नको म्हणून मग मी इथनं सगळं सेपरेट करून घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर या काकू आहेत त्या वौसत होत्या, त्याच्यानंतर विडे घ्यायचे होते. तर सगळ्यांचीच लगबग चालू होती की सगळ्यांनाच भूक वगैरे लागली होती, त्यामुळं सगळे गडबड करत होते की विडे घेऊया पटकन. तर चाललं होतं. त्या प्लस बायका पण रेडी झाल्या होत्या आज संक्रांतीनिमित्त, त्यामुळं फोटो काढ व्हिडिओ काढ ह्याची सगळ्यांची <laughs> लगबग चालू होती. माझा काढी मी एक येऊ दे, आणि त्यातनं लहान मुलं होती त्यांचं वेगळंच चाललं होतं.
त्यामुळं पटकन विडे घ्यावे आणि नंतर जेवायचं होतं. तर इकडं आमच्या शेजारचेच मुलं एकदम छान छान रेडी होऊन आले होते, त्यांना पण बघितलं. खूप दिवसातनं अशी गाठ पडते, बायका निमित्तानेच मेकअप करतात ना, त्यामुळे ज्याला त्याला वाटतं की माझा फोटो काढावा, व्हिडिओ काढावा. आम्ही पोच देत होतो इकडं आणि स्वानंदी कंटाळून गेली होती, फोटो काढा हे काढा, सारखं तिला तेच चाललं होतं, मला खेळायला जायचं आहे पण तू काय मला फोटो काढायला सांगतेस, जे ते म्हणत होतं. पण तिला म्हणलं आजचाच दिवस आहे, आम्ही काय रोज रोज मेकअप करतो का, काढ थोडंसं. त्यामुळं मी तिला कन्व्हिन्स करत होते. इकडे पोरं बसलेत, गणपतीचं मंदिर आहे. त्याच्यानंतर मग मी विडे घ्यायला बसले. तर सुरुवात काकूंनीच केली. त्या म्हणल्या चल तुझं तरी उरकून घेऊया, म्हणजे एकेकांचं होऊन जाईल. आणि इकडं त्या शेजारच्याच ताई आहेत, त्या फोटो काढत होत्या, मी कशी दिसते काय वगैरे चाललं होतं त्यांचं. त्याच्यानंतर मग मी एकेकीला बोलवलं आणि विडे घेतले. पण खरं सांगू का, असं म्हणजे असं घेतलं ना वेगळंच असं छान वाटतं. खूप दिवसातनं एकमेकांना भेटतो, निमित्तानेच भेटणं होतं, कारण रोज रोज प्रत्येक जे त्या ज्या त्याच्या व्यापात असतं, कोण येत नाही कुणाच्या घरी, कधीतरी बोलवलं तरच येतात. पण अशा निमित्ताने सगळ्या बायका बघितल्या की मेकअपमध्ये वगैरे केलेलं छान तयार होऊन आल्या होत्या, त्यामुळं छान पण वाटत होतं. कुणाची कसं काय चाललं होतं सगळ्यांचं, हिची साडी तशी साडी, बायकांचं म्हणलं की स्वतःची साडी सोडून सगळ्यांची दुसऱ्यांची साडी छान वाटते त्यांना. त्याच्यानंतर मग ह्या मुली पण फोटो काढत होत्या, ज्या त्या मम्मीचं माझे फोटो काढ व्हिडिओ काढ चाललं होतं. त्याच्यानंतर विडे घेतले. विडे घेतल्यानंतर सगळ्यांनी विडे घेतल्यानंतर मग आम्ही देवाला पाया पडून घरी जाणार होतो. त्यामुळं चाललेलं लवकर लवकर उरकायचं. आणि त्याच्यानंतर मी विडे घेतले तर स्वानंदी इकडं होती, मला देवापर्यंत जाईपर्यंत शूट करत होती. तिला म्हटलं कशाला करते, ते म्हणले असू दे मम्मा मी करते. तर केलं तिने. तर मग मी इकडं देवाच्या पाया पडले आणि नंतर गेले. नंतर आमचं सगळं झाल्यानंतर इथं पोरं बसलेत गणपतीच्या मंदिरात, मस्ती करतात, पण त्यांना काही आज बोलता येत नाही. त्याच्यानंतर आम्ही फोटो काढले, जे काही ग्रुप फोटो वगैरे काढले. त्याच्यानंतर मग मी घरी आल्यानंतर तुळशीला पण ओवसलं, कारण त्याच्याशिवाय तर पूजा अपूर्णच आहे. म्हणजे जसं काही आई सांगत आली मला पहिल्यापासून, मी त्याप्रमाणे करते. जेवढं होईल तेवढं माझ्या परीने करायचा प्रयत्न करते की सगळं असंच केलं पाहिजे तसंच केलं पाहिजे असं नाही. सगळं मला ज्या माझ्या मुलींना बघून होईल तेवढं करते.
खूप भूक लागली होती, तर मग मस्त जेवणावर असा ताव मारला. तर माझा आजचा ब्लॉग इथंच थांबवते. Thank you.